नमस्कार, आज 19 मे 2024. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. राज्यात सध्या अवकाळी पावसाचे संकट कायम असून अवकाळी पावसाचे संकट कधी दूर होणार याची वाट बळीराजा पाहत आहे. अशातच हवामान खात्याने रविवारी आणि सोमवारी पुन्हा पावसाचा इशारा दिला आहे. भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार आज रविवारी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह तुफान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पावसासोबतच काही भागात गारपीटही होण्याची शक्यता आहे. यामध्ये सोलापूर, सांगली, जालना, नांदेड, लातूर, अकोला, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये रविवारी आणि सोमवारी 2 दिवस तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यात गारपीट देखील होऊ शकते. या पार्श्वभूमीवर येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. रविवारी आणि सोमवारी पुणे, अहमदनगर, सातारा, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि जळगाव या जिल्ह्यांना अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून मराठवाडा आणि विदर्भात ताशी 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राची बातमी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.